नवीन वर्ष सुरू झालं आणि त्यातला आपला पहिला सण म्हणजे संक्रांत, हो की नाही? सगळ्यांना संक्रांत सण अतिशय आवडतो, विशेषतः बायकांचा ना अतिशय आवडता सण. जसा नागपंचमीचा सण तसा संक्रांत सण. सगळ्या बायकांना, मुलींना, आज्यांना सुद्धा संक्रांती सण आला की आनंद होत असतो, कारण छान छान साड्या नेसायच्या, महिनाभर हळदी कुंकवाची लगबग असते, शिवाय नवीन जावई आलेला असतो, सून आलेली असते, त्यांचा पहिला संक्रांत सण असतो, छोटं बाळ घरी आलेलं असतं, त्याचं बोरन्हाण करायचं असतं, त्याचाही सण केले करायचा असतो, आहे की नाही? सबंध महिनाभर धूमधाम चालू असते आणि म्हणूनच सगळ्यांना संक्रांत सण हा खूप आवडत असतो. आता संक्रांत सण म्हणजे काय त्याच्याबद्दलही बरीचशी माहिती आपण पूर्वी दोन तीन आपण व्हिडिओ केले त्याच्यातही दिलेलीच आहे माहिती, तेही तुम्ही नक्की बघू शकता. आपले जे सगळे मराठी सण जे आहेत ते सगळे तिथीनुसार येतात बरं का, परंतु संक्रांत हा सण असा आहे की जो तारखेनुसार येतो. तसं पाहिलं ना तर बारा महिने संक्रांत येत असते. आता संक्रांत येते म्हणजे काय, ज्यावेळेला सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये संक्रमण करतो त्याला संक्रांत असं म्हटलं जातं, हो की नाही? परंतु ज्यावेळेला सूर्य मकर राशीमध्ये संक्रमण करतो त्यावेळेला त्याला मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि ह्या संक्रमणाला खूप महत्त्व आहे. आणि मुख्य म्हणजे ह्या वेळेला सूर्य उत्तरेकडे हळूहळू सरकत असतो, म्हणून याला उत्तरायण असंही म्हटलं जातं. आता संक्रांत हा जो सण आहे हा तीन दिवस साजरा केला जातो. पहिला म्हणजे भोगी, दुसरा संक्रांत आणि तिसरा किंक्रांत. आता भोगी म्हणजे काय? भोगी म्हणजे उपभोग घेणे. आता उपभोग घेणे म्हणजे काय? आपल्याला उपभोग घेणे म्हणजे काय वाटतं की पैशाचा उपभोग, आनंदाचा उपभोग, पण माझ्या दृष्टीने छान आरोग्याचा उपभोग असं मला वाटतं. कारण आता सध्या थंडीचे दिवस आहेत, भरपूर भाजीपाला, भरपूर धान्य आता सध्या आपल्या बाजारामध्ये उपलब्ध असतं. भाज्या तर किती प्रकारच्या आलेल्या असतात, हो की नाही? मुख्य म्हणजे आपला जठराग्नी जो असतो हा प्रज्वलित झालेला असतो. या दिवसामध्ये आपण काही खाल्लं तरी आपलं आपल्याला त्याचं पचन होत असतं, हो की नाही? अशा वेळेला सात्विक जर जेवण आपण घेतलं, त्याचा आपण जर भोग घेतला तर त्याचा उपयोग आपल्याला पुढच्या काही दिवस किंवा वर्षभर आपल्याला होत असतो. म्हणून जास्तीत जास्त सात्विक जेवण आपण करायचा, त्याचा भोग घ्यायचा आणि आपलं जे आरोग्य आहे किंवा आपली जी एनर्जी आहे त्याचं साठवण करायची, असा हा दिवस म्हणजेच भोगीचा दिवस असं मला वाटतं. आता या भोगीचा मेनूसुद्धा किती छान असतो. बाजरीची तीळ लावून केलेली खिचडी, लेकुरवाळी भाजी, काकडीची कोशिंबीर किंवा गाजराची कोशिंबीर, ओल्या हरभऱ्याची उसळ, कितीतरी पदार्थ केले जातात आणि सगळे इतके उत्तम असतात. आणि मुख्य तिखट नाही, मसालेदार नाही, आहे त्याच घरातल्या मसाल्यांमध्ये अतिशय उत्तम केलेले असतात. शिवाय चवीला गाजराचं लोणचं, मुळ्याचं लोणचं, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, इतके प्रकार केलेले असतात. आणि आणखीन एक मला सांगायचं की यावेळेला धुंदूरमास किंवा धंदूरमास चालू असतो, त्यामुळे या काळामध्ये सकाळी पहाटे सूर्योदयाच्या आधी मुगाच्या डाळीची खिचडी करून खाण्याची सुद्धा पद्धत आहे. म्हणजे बघा तुम्ही, सकस पौष्टिक जेवण आपण जेवत असतो आणि ह्याचा सगळा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. आणि मुख्य माझ्या मते हं की आपण जर मोठ्या माणसांनी ह्या गोष्टी पाळल्या तर त्याचं अनुकरण नेहमी लहान मुलं किंवा नवीन पिढी करत असते. त्यामुळे आपण सगळ्या मोठ्या माणसांनी या गोष्टी पाळल्या पाहिजे असं मला वाटतं. आता भोगीच्या दिवशीसुद्धा सकाळी लवकर उठावं, अभ्यंग स्नान करावं, दारापुढे रांगोळी काढावी, छान कपडे घालावे, नवीन कपडे घालावे, देवां देवांची छान पूजा करावी. असा मी आत्ता म्हटला तसा सागरसंगीत स्वयंपाक करावा, देवाला नैवेद्य दाखवावा, सगळ्यांनी त्याच्यावर एकत्र बसून यथेच्छ ताव मारावा. आता दुसरा दिवस म्हणजे संक्रांत. संक्रांतीच्या दिवशीसुद्धा गुळाची पोळी आवर्जून केली जाते. त्या दिवशीसुद्धा वर्षाचे सण केले जातात. म्हणजे बा जावयाचा संक्रांत सण असतो किंवा सुनेचा संक्रांत सण असतो, नवीन बाळ असेल तर त्याचा संक्रांत सण असतो, बाळाचं बोरन्हाण असतं. हे सगळे सण रथसप्तमीपर्यंत केले जातात. शिवाय या दिवशी आपण ह संध्याकाळी हळदी कुंकूसुद्धा करतो. आणखीन आपण मुख्य या दिवसाला महत्त्व म्हणजे आपण सगळ्यांना तिळगुळ द्यायला जातो. अजूनही आपण तिळगुळ द्यायला जेव्हा जातो तेव्हा नेहमी तिळगुळ असं समोर द्यायला लागलं की प्रश्न आपण विचारतो, मोठ्यांनी लहानांना का लहानांनी मोठ्यांना तिळगुळ द्यायचा? तर पण एक लक्षात ठेवायचं की तिळगुळ म्हणजे संक्रांतीला ज्या वेळेला आपण तिळगुळ देतो तो नेहमी मोठ्यांनी लहानांना द्यायचा. का बरं मोठ्यांनी लहानांना द्यायचा? तर मला असं वाटतं बरं का की संक्रांत हा जो सण आहे हा सूर्याचा सण आहे, हो की नाही? सूर्य म्हणजे कोण? मित्र. मित्र आपल्याला काय सांगतो की सगळ्यांना धरून राहावं, सगळे हे वेदावे विसरून जावे आणि सगळ्यांनी एकोप्यांनी राहावं. आणि म्हणून हा मित्राचा आपल्याला असलेला संदेश. आणि आपले जे वडीलधारी मंडळी असतात तो आपल्याला हाच संदेश देत असतात. वडीलधारी मंडळी आपले जे घरातले असतात ते आपल्याला कधी सल्ला देत नाहीत बरं का, ते आपल्याला एका प्रकारे संदेश देत असतात की तुम्ही एकमेकांना धरून राहा. काही वेळेला सम गैरसमज होतात, भांडणं होतात, पण ते ह्या दिवशी विसरून जायला पाहिजेत. आणि तिळगुळ देऊन हेवेदावे विसरून, समजा जर आपली कोणाची एकमेकांची मनं दुखवली गेली असतील तर तिळगुळ द्यायचं आणि ते सगळं विसरून जायचं आणि पुन्हा एक व्हायचं. त्यातून ती मंडळी लांब असतील तर आपण त्यांना फोन करायचा, तिळगुळ घ्या, गोड बोलायचं, किती सोपं आहे, हो की नाही? या सगळ्या गोष्टी आपण संक्रांतीला केल्या तर कुठे आपल्याकडनं चुकाही होणार नाहीत आणि आपलं सगळं कुटुंब, आपला मित्रपरिवार एक राहील. अशा अनेक गोष्टी आपण या संक्रांतीच्या दिवशी करू शकतो. नंतर येते ती किंक्रांत. किंक्रांत म्हणजे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी. किंक्रांतीला मात्र काही शुभकार्य वगैरे केलं जात नाही बरं का. या दिवशी हळदी कुंकू केलं तरी जात चालतं असं जाणकार मंडळी सांगतात. अशा तऱ्हेने भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत हे तिन्ही दिवस आपण साजरे करायचे असतात. या दिवशीसुद्धा देवाला छान पदार्थ करून नैवेद्य दाखवायचे असतात. आणि हो, सांगायचं राहिलं, ह्या संक्रांतीच्या निमित्ताने जावयाला चांदीच्या वाटीमध्ये हलवा द्यायचा असतो, नवीन वस्त्र द्यायचे असतात आणि लेकीला चांदीची कोयरी किंवा करंडा द्यायचा असतो बरं का. आणि मुख्य म्हणजे जावयाला, लेकीला, सुनेला हलव्याचे दागिने आणि नातू किंवा नातीला हलव्याचे दागिने आणि काळं वस्त्र द्यायचं असतं. तसं लेकीला सुद्धा आणि सुनेला सुद्धा साडी द्यायला विसरायची नाही बरं का. आणि मग बाकीच्यांना आपण आपल्या योग्य वाटेल तसा आहेर करायचा. मुख्य म्हणजे सगळे राग विसरून सगळ्यांनी एकोपाने राहावं, हाच संक्रांतीचा खरा उद्देश. तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.